आता ते पाणी कमी पडतं, कारण पुणे अफाट वाढलंय. पुण्यामध्ये 8 आमदार आहेत. पुढे जर पुन्हा लोकसंख्येची गणती झाली, जनगणना झाली, तर पुण्याला 10 पेक्षा जास्त आमदार शहरामध्येच होतील. तीच गोष्ट पिंपरी चिंचवडची आहे. आज 3 आमदार आहेत, तिथं आता 4 आमदार नक्कीच होतील. एकेकाळी एक आमदार प्रतिनिधित्व करायचा पिंपरी चिंचवड हवेलीचं, थोडासा भाग मुळशीमध्ये जायचा आणि इकडं पुण्यामध्ये 6 आमदार प्रतिनिधित्व करायचे. लोकसंख्या वाढीचा वेग आहे. कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं अनेक लोक पुणे पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये येतात. त्यांना पाणी देणं, त्यांना रस्ता देणं, लाईट देणं, त्यांना बाकीच्या सुविधा देणं, बेघर असतील तर त्यांना घरबांधणीचा कार्यक्रम करून देणं, हे त्यांना आरोग्य चांगलं ठेवण्याच्या करता हॉस्पिटल बांधून देणं, ही सगळी कामं बाबांनो दोन्ही महानगरपालिका करतात. आणि त्याच्यातूनच आमच्या लक्षात आलं की बाबा आता एकट्या वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर 4 धरणाचं पाणी पुण्याला पुरत नाही. त्याच्यामुळं इंदापूर तालुका, दौंड तालुका, बारामती तालुका, हवेली तालुक्याच्या शेतीला त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागते. त्याच्यामध्ये खडकवासल्यातनं जर आपण बोगदा काढला आणि फुरसुंगीला पाणी काढलं तर 2-2.5 TMC पाण्याची बचत होते, परंतु त्याला काही हजार कोटी रुपये लागतायत. त्याचबरोबर भामा आसखेड धरण आपण शेती करता केलेलं होतं, परंतु भामा आसखेड धरणाचं पाणी सातत्याने पुणेकर मागायला लागले. त्याच्यातनं आपण आपल्या भागाला ते पाणी दिलं, त्याच्यातनं काही पाणी आम्ही आपल्या पिंपरी चिंचवडला दिलंय, आंध्र प्रकल्पातनं पाणी दिलंय पिंपरी चिंचवडला. त्याच्यामध्ये इतर पण वेगवेगळ्या भागातनं मागण्या येत आहेत. शेवटी पाणी तर मिळालं पाहिजे. आणि म्हणून आपण पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट असणाऱ्या माझ्या लोहगाव आणि वाघोली या गावांच्या मध्ये समान पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नव्याने पाण्याची लाईन टाकणे, किती किलोमीटरची लाईन टाकायची? आपण लोहगावला भामा आसखेडमधनं 10.5 MLD इतका पाणी पुरवठा करतोय. वाघोली येथे वढू बुद्रुक येथून 45 MLD इतकं पाणी पंपाद्वारे वाघोलीला आपण आणतोय. जलशुद्धीकरण प्रक्रिया करून ते वाघोली ग्रामपंचायतीच्या काळातील अस्तित्वातील नेटवर्क टाक्यांच्या द्वारे आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आणि या दोन्ही गावांना पुरेसं पाणी देण्याकरता मित्रांनो 56 MLD पाणी पुरवठा आवश्यक आहे. नवीन समाविष्ट गावांमध्ये पाण्याच्या टाक्या बांधल्या पाहिजेत. आत्ताच येताना गाडीतनं मी विक्रम कुमार, चेतन आणि सुनील तटकरे ती चर्चा करत होतो की जलवितरण व्यवस्था विकसित करण्याचं नियोजन करणं 23-24 करता आपण अंदाजपत्रकामध्ये 5 कोटी रुपयाची तरतूद केलेली. नव्याने पाईपलाईन विकसित करण्याच्या करता पूर्व गणन पत्रक 176,55,79,306 इतकी जवळपास ती निविदा आहे, परंतु 174 कोटी GST सह अशा प्रकारच्या कामाची मान्यता मिळालेली आहे. अरिहंत कन्स्ट्रक्शनला काम दिलेलं आहे. 19/1 जानेवारी महिन्यामध्ये आपण कार्यादेश काढलेला आहे. कामाची मुदत 30 महिन्याची आहे. त्याच्यामध्ये GSR ESR टाकी बांधणं या कामास तांत्रिक समितीनं छाननी करून ती कामं होतील. मित्रांनो, सदर कामामध्ये 24 किलोमीटर MS transmission line टाकावी लागते. वितरण नलिका 434 किलोमीटर प्रस्तावित आहे. AMR metre बसवणे 100 मिलीमीटर ते 200 मिलीमीटर त्या व्यासाची 432 किलोमीटर लांबीची HDPE DI नलिका टाकण्याचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आपल्या DY Patil कॉलेजजवळ भामा आसखेड प्रकल्पाच्या 16 मिलीमीटर व्यासाच्या लाईनवर टॅपिंग करून 1000 मिलीमीटर व्यासाच्या लाईनिंगद्वारे ग्रॅव्हिटीनं पाणी सबवेलमध्ये घेतलं जाईल आणि संपवेलमधून साहाय्याने 3.5 ML क्षमता असलेल्या MBR मध्ये पाणी घेऊन तेथून पुढे सर्व टाक्यांच्या मध्ये ग्रॅव्हिटीद्वारे देण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. तसं आम्ही नियोजन केलेलं आहे. 24 टाक्या घेण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लोहगाव येथील अस्तित्वात असलेल्या 5 टाक्या आणि माझ्या वाघोलीच्या 5 टाक्या ह्या वापरण्यात येणार आहे. बाकीच्या 14 टाक्या नवीन आम्ही करणार आहे. त्याची क्षमता 20 लाखापासून 45 लाख लिटरच्या टाक्या होणार आहे. सन 2022 ची लोकसंख्या विचारात घेता हा सगळा खटाटोप आम्ही त्या ठिकाणी करतोय. सन 2052 ची लोकसंख्या विचारात घेता 112 MLD पाण्याची आवश्यकता आपल्या भागाला भासणार आहे. म्हणजे आता 56 MLD आणि 2052 ला 112 MLD. त्या अनुषंगाने देखील आपण पुढचं 1.45 TMC इतका वाढीव पाणी पुरवठा मंजूर करण्याच्या बाबत मागणी केलेली आहे आणि ते भामा आसखेड प्रकल्पातनं घेण्याचं आपलं नियोजन आहे. आम्ही थोडीशी दूरची दृष्टी ठेवली. सुनील टिंगरेंचं, चेतनच्याही भागामध्ये हडपसरला पाणी येत नव्हतं, त्यावेळेस आम्ही इकडचंच पाणी देण्याचा प्रयत्न आमच्या वडगाव शेरी, आमच्या चंदननगर खराडी आणि हडपसरपर्यंत त्या बाबतीमध्ये नेलेलं आहे. शेवटी हे केलं पाहिजे, गळती थांबवली पाहिजे. पाण्याचा अपव्यय त्या ठिकाणी आपण थांबवला पाहिजे. मित्रांनो, आता पहिलं पाणी प्यायला, दुसरं पाणी शेतीला, तिसरं पाणी उद्योगधंद्यांना. आता तुम्ही जे पाणी वापरता ते सिवरेज ट्रीटमेंट प्लांट मधनं ट्रीट करतो आणि ते नंतर आम्ही इंडस्ट्रीला देतो, कारण पाण्याच्या साईट संपलेल्या आहेत. आता आम्ही मुळशी टाटाच्या धरणातनं पाणी मागायचा प्रयत्न करतोय. माझ्या मावळामध्ये टाटाची धरणं आहेत, तिकडनं आपल्याला पाणी घेतल्याशिवाय पिंपरी चिंचवड आणि आपल्या भागाला पाणी देता येणार. मित्रांनो, आता आम्ही देहू, आळंदी, चाकण, राजगुरुनगर इकडच्या अशा ह्या सगळ्या भागामध्ये एक महानगरपालिका करावी का काय अशा प्रकारचा आमच्या पुढे विचार आहे. कारण गावं कशी वाढतात, कशाही परवानग्या देतात, बेकायदेशीर अनधिकृत बांधकामं होतात, रस्ते राहत नाही, काही अडचण. तुम्ही बघा पूर्वीचं धनकवडीची काय अवस्था आहे. परंतु जर महानगरपालिका नगरपालिका झाल्या तर त्याला आकार येतो. कचऱ्याची विल्हेवाट लावावी लागते. परवाच मी पिंपरी चिंचवडमध्ये असताना अनेक कचऱ्यांचे प्रक्रिया करणारे युनिट आम्ही सुरू केलेले आहेत. अशा खूप काही गोष्टी कराव्या लागतात, साधं सुद्धा काम नसतं. शेवटी याला पैसा लागतो. डीपीडीसी मधनं देखील मी याच्यातल्या काही कामाला पैसा देण्याचा प्रयत्न करतो. आता आपली डीपीडीसी मला माहिती आहे, इथं रामभाऊ मोजे बसलेत, ते आम्ही सुरुवातीला आमदार होतो, रेकॉर्ड काढा, 40 कोटी रुपयाची डीपीडीसी होती आम्ही सुरुवातीला आमदार होतो तेव्हा. आता डीपीडीसी 1000 कोटी रुपयाची केली, 1000 कोटी रुपये, पण तरी देखील पैसे कमी पडतात. आता बोलतो मी एवढंच सांगून तेवढंच. आता देखील माझ्या काही काही गावच्या सरपंचांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मला निवेदन दिलेली आहे की दादा इथं हा मार्ग काढून द्या, तिथं तो प्रश्न आमचा त्या बाबतीमध्ये सोडवा. जरूर एकनाथराव शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस आणि मी उपमुख्यमंत्री आहोत. आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता मिळालेल्या सत्तेचा वापर करण्याच्या करता सतत प्रयत्न करतोय. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. नोकर भरती मोठ्या प्रमाणावर आम्ही सुरू केलेली आहे, परंतु बेरोजगारांची